नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सिल्लोड तालुक्यातील केळगाव प्रकल्प शंभर टक्के भरला. तालुक्यातील उंडणगाव, अंभई, जांभई, केळगाव, धावडा, आमठाणा, घाटनांद्रा परिसरात गेल्या दोन दिवसात दमदार पाऊस झाला. केळगाव लघु प्रकल्प शनिवारी दुपारच्या वेळी शंभर टक्के भरून वाहू लागला. परिसरातील नदी नाल्यांना पाणी आले. खेळणा नदी वाहू लागली आहे. तालुक्यातील केळगाव लघु प्रकल्पातून अंभईसह पाच गावांना पाणी पुरवठा होतो. पालोद शिवारातील खेळणा प्रकल्प धरणातील पाण्याची पातळी वाढली आहे. धरणात बासष्ट टक्केच्या वर जलसाठा जमा झाला आहे. तालुक्यातील अजिंठा अंधारे मध्यम प्रकल्प सत्तावीस टक्के तर जोत्याखालचे बिलोसील असलेले उंडणगाव व हळदा जळकी लघु प्रकल्पातील जलसाठ्यात वाढ झाली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.